मित्रांनो, 14 डिसेंबर श्री दत्त जयंती सप्ताह. श्री गुरूचरित्र पारायण कधी व कसे करावे, नियम कोणते, उद्यापन कधी करावे आणि हे प्रत्येकाने करावे. मित्रांनो, 14 डिसेंबर 2024 वार शनिवार रोजी श्री दत्त जयंती आहे आणि दत्त जयंती निमित्त या आठवड्यात, या सप्ताहात गुरूचरित्र पारायण भरपूर स्वामी सेवेकरी करत असतात. तर हे पारायण कसे करायचे, त्याचे नियम कोणते, कधीपासून करायचे, याबद्दल आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्ताचा जन्मोत्सव सर्व दत्त क्षेत्रात साजरा होत असतो. पूर्वीच्या काळी भूतलावर स्थूल व सूक्ष्म रूपात आसुरी शक्ती मोठ्या प्रमाणावर वाढल्या होत्या. त्यांना दैत्य म्हटले जात असे. देवगणांनी त्या आसुरी शक्तींना नष्ट करण्यासाठी केलेले प्रयत्न असफल झाले. तेव्हा ब्रह्मदेवाच्या आदेशानुसार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रूपात दत्त देवतेला अवतार घ्यावा लागला. त्यानंतर दैत्य नष्ट झाले. तो दिवस दत्त जयंती म्हणून साजरा करतात. दत्त जयंतीला दत्त तत्व हे पृथ्वी तलावर नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असतात. या दिवशी दत्ताची मनोभावे उपासना केल्यास दत्त तत्वाचा जास्तीत जास्त लाभ आपल्याला मिळत असतो. मित्रांनो, श्री गुरूचरित्र इसवी सनाच्या 14व्या शतकात श्री नृसिंह सरस्वती यांचे दिव्य व अद्भुत चरित्र विवरण करणारा हा ग्रंथ श्री गुरूंच्या शिष्य परंपरेतील श्री सरस्वती गंगाधर यांनी 15व्या शतकात लिहिला. श्री गुरूचरित्र हा ग्रंथ अत्यंत प्रासादिक आहे. संकल्प पूर्तीसाठी श्री गुरूचरित्र वाचनाची पद्धती आहे, त्याप्रमाणेच वाचन पारायण व्हावे. स्वतः गुरुचरित्रकार म्हणतात, या ग्रंथाला पवित्र वेद समजतात, म्हणून या ग्रंथाचे पारायण कठोर नियमाने करावे. याचे नियम या ग्रंथातच दिलेले आहेत. हा ग्रंथ 7 दिवसाच्या सप्ताहातच किंवा 3 दिवसातच पूर्ण करावा असा नियमच आहे. श्री गुरूचरित्र 7 दिवसात वाचायचे असल्यास दर दिवशी वाचनासाठी असलेल्या 53 अध्याय पोथीतील क्रम काहीसा असा आहे. तुम्हाला पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय वाचायचे आहे. दुसऱ्या दिवशी 10 ते 21 अध्याय वाचायचे आहे. तिसऱ्या दिवशी 22 ते 29 अध्याय वाचायचे आहेत. चौथ्या दिवशी 30 ते 35 अध्याय वाचायचे आहेत. पाचव्या दिवशी 36 ते 38 अध्याय वाचायचे आहेत. सहाव्या दिवशी 39 ते 43 अध्याय वाचायचे आहे आणि शेवटच्या सातव्या दिवशी तुम्हाला 44 ते 53 अध्याय वाचायचे आहेत.
मित्रांनो, वैविध्यपूर्ण अशा संकल्पपूर्ततेसाठी गुरूचरित्र सप्ताह वाचनाचे अनुष्ठान निश्चित फलदायी ठरते असा अनेक वाचकांचा, सेवेकऱ्यांचा, साधकांचा अनुभव आहे. या दृष्टीने अनुष्ठानाच्या काळात पाळावयाचे सामान्य संकेत व नियम काही असे आहेत. श्री गुरूचरित्र 3 दिवसात वाचायचे असेल तर पहिल्या दिवशी 24 पूर्ण, दुसऱ्या दिवशी 37 पूर्ण व तिसऱ्या दिवशी 53 पूर्ण असे अध्याय वाचायचे. एका दिवसात समग्र श्री गुरूचरित्र वाचणारेही साधक आहेत. पोथी वाचताना गुरुवारी मृत संजीवनीचे अध्याय वाचू नये. सर्वसाधारणपणे श्री गुरूचरित्र वाचनाचा प्रारंभ हा शनिवारच्या दिवशीच करावा आणि शुक्रवारी याची समाप्ती करावी, कारण शुक्रवार हा श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या निजांत गमनाचा दिवस असतो. अन्यथा भक्तिभावाने हे केव्हाही वाचले तरी काही हरकत नाही, परंतु नियम असं सांगतं की शनिवारी हे वाचायचे असतं आणि शुक्रवारच्या दिवशी याची समाप्ती करायची असते. या कालावधीत जमलं नाही तर मग तुम्ही कधीही कोणत्याही वारापासून कोणत्याही वाराला संपवू शकतात, यात काय हरकत नाही. मुहूर्त वार बघण्याची गरज नसते. मात्र पोथी वाचताना सवळे जरूर पाळावे. अंतकरण असा पवित्र सदाकाळ वाचावे गुरूचरित्र. अंतर्बाह्य शुचिर्भूतता राखून या ग्रंथाचे वाचन करावे. सप्ताह करण्यासाठी एकांत स्थळ निवडावे. वाचनासाठी ठराविक वेळ, ठराविक दिशा व ठराविक जागाच असावी. कोणत्याही कारणास्तव यात बदल होऊ देऊ नका. वाचनासाठी नेहमी दत्त मूर्ती समोर पूर्वाभिमुख किंवा उत्तराभिमुखच बसावे. म्हणजे दत्तमूर्तीला, दत्ताच्या फोटोला समोर ठेवून तुम्ही पूर्व दिशेकडे तोंड करून बसावे किंवा उत्तर दिशेकडे तोंड करूनच बसावे. तुमच्याकडे दत्तमूर्ती नसेल, दत्ताचा फोटो नसेल तर पाटावर संपूर्ण अक्षता ठेवून त्यावर सुपारी ठेवावी आणि तिथे महाराजांचे आवाहन करावे. सोबत आपल्या उजव्या बाजूला एक रिक्त आसनही आथरून ठेवावे. सप्ताह वाचनापूर्वी विधियुक्त संकल्प सुद्धा सोडावा, म्हणजे पहिल्या दिवशी. वाचन हे नेहमी एका लयीत, शांत व सुस्पष्ट असावे. उरकण्याच्या दृष्टीने उच्चार भ्रष्टता होऊ देऊ नका, घाईघाईत वाचू नका. चित्त अक्षरातून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावे. वाचनाच्या काळात मध्येच आसनावरून उठायचे नाही किंवा दुसऱ्यांशी बोलायचे नाही. सप्ताहात केवळ हविषान्न घ्यावे. हविषान्न म्हणजे दूध भात, मीठ, तिखट, आंबट, दही, ताक वर्ज्य. साखर घ्यावी, गूळ घेऊ नये. गव्हाची पोळी, चपाती, तूप, साखर घेता येते.
सप्ताहात 7 दिवस नित्य प्रातःकाळी काकड आरती, संध्याकाळी प्रदोष आरती व रात्री शेजारती करावी. दुपारच्या महापूजेत पोथीचा पूजा करताना शक्य असेल तर महानैवेद्यात घेवड्याची भाजी असावी. रात्री देवाच्या सानिध्यातच चटईवर अथवा पांढऱ्या धाबळीवर झोपावे. झोपताना डाव्या कुशीवर झोपावे, म्हणजे संकल्पपूर्तीच्या दृष्टीने संदेश ऐकू येतात असा श्रद्धेने अनुष्ठान करणाऱ्यांचा अनुभव आहे. सप्ताह पूर्ण झाल्यानंतर 7व्या दिवशी, शक्य तर 8व्या दिवशी सुपारीतून श्री दत्तात्रेयांचे विसर्जन करावे आणि नैवेद्य आरत्या करून भोजनास सवाष्ण किंवा ब्राह्मण सांगून आरती करावी. महानैवेद्यात शक्यतो घेवड्याची भाजी असावी. विशिष्ट संकल्पनाच्या पूर्तीसाठी श्री गुरूचरित्र सप्ताहाचे वाचनाचे अनुष्ठान निश्चित फलदायी ठरते. म्हणून सगळ्यांनीच या दत्त जयंती निमित्त गुरूचरित्र पारायण नक्की करावे. भरपूर लोक दत्त जयंतीच्या दिवसापासून पारायण पुढील 7 दिवस करत असतात किंवा बरेचसे लोक दत्त जयंती येण्याआधी असं पारायण करतात की याची समाप्ती ही दत्त जयंतीला होत असते. दत्त जयंतीच्या निमित्ताने भरपूर लोक पारायण करतात आणि इच्छा नक्की या पारायणाने पूर्ण होत असतात. म्हणून सगळ्यांनी गुरूचरित्र पारायण एकदा तरी आता पुढच्या महिन्यात डिसेंबर महिन्यात नक्की करावे. याचे नियम खूप सोपे असतात. व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणेच तुम्हाला एकच कोणतीही भाजी आणि चपाती, म्हणजे जे तुम्ही पहिल्या दिवशी ठरवाल तेच 7 दिवस तुम्हाला खायचे आहे. उपवास करण्याची गरज नसते. केला तर सकाळचा उपवास करावा, रात्री उपवास सोडावा किंवा दोन्ही वेळेस तुम्ही जेवण करून सुद्धा हे पारायण करू शकतात. एका दिशेकडे तोंड करून बसावे आणि ज्या दिशेकडे तोंड करून बसत आहात, ज्या वेळेला तुम्ही पारायण सुरू करत आहात, शक्यतो तीच वेळ आणि तीच दिशा रोजची असू द्यावी, हाच नियम असतो. तर मित्रांनो, नक्की गुरूचरित्र पारायण एकदा तरी माणसाने करून बघावे. इच्छा नक्की फलदायी स्वरूपात पूर्ण होतात आणि सगळं काही मिळतं. असं कोणतं वस्तू किंवा कोणती व्यक्ती नाही जी आपल्याला मिळत नाही. इच्छाने आणि मनोभावाने, विश्वासाने जर केलं तर सगळं काही मिळतं. नक्की करा, तुम्हालाही याचे फल प्राप्ती अवश्य होईल. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.